आराध्या दळवी माझी मुलगी आहे. ती नवला कुंभऱ्यावरून कामशेतच्या महर्षी कर्वे शाळेमध्ये शिकत आहे. ती आता सहावीमध्ये शिकत आहे. इथली व्यवस्था खूप छान आहे. मुलींची राहण्याची सोय, जेवणाची, शारीरिक शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम असे बहुत उपक्रम केले जातात. व्यायाम, परत शाळेमध्ये चित्रकला, हस्तकला, निबंध स्पर्धा, क्रीडा स्पर्धा घेतात. या शाळेचे शिक्षण खूप छान आहे. माझी मुलगी इयत्ता पहिलीपासून सहावीपर्यंत शिकत आहे. इथली व्यवस्था बी छान आहे. खाण्यापिण्याची सोय चांगली आहे. तसं आमच्या गावाकडे खेडेगावामध्ये असं शिक्षण घेता येत नाही. इथं हॉस्टेलमध्ये राहून व्यवस्थितपणे शिक्षण घेते. इथली संस्था तशी भारी आहे. पहिली ते दहावीपर्यंत शाळा शिकून इथून परत पुण्याला शाळेला मुली 11वी 12वी, असं गरीब कुटुंबाच्या मुलींना शिक्षण घेता येत नाही. दहावी झाली का मुलीला घरीच ठेवतात, जाण्याची सोय नसते, येण्याची सोय नसते. तसे ह्या संस्थेने खूप चांगलं केले, त्यामुळे आमच्या मुलींना शिक्षण घेण्यात आता इकडं लोणावळ्याला हे होतं तेव्हा माझी मुलगी गेली होती. मागं निबंध स्पर्धेमध्ये तिचा नंबर आला. असं घरी राहून तरी आम्ही एवढं शिक्षण काही घेता येत नाही गरीब कुटुंबातल्या मुलींना. तसं इथं त्यांच्या राहणीमान, त्यांचं वागणूक बिगणूक, इतर मुलींचं संस्कार करून आपापले स्वतःचं ते करतात. आता माझी मुलगी पहिलीपासून सहावीपर्यंत इथं, आता माझ्या मोठ्या भावाच्या मुली होत्या ना, दहावीपर्यंत शिकत होत्या. आता त्या निघून गेल्या. आता ती स्वतःचं स्वतः करायला लागली, स्वतःचं आपलं काय आपलं सगळं व्यवस्थित करते. तसं घरी राहून आपण बाई मुली गेले शाळेला, तिला काही शिकवता येतच नाही. आणि इतक्या लहान वयात मला बी वाईट वाटलेलं, मी पहिलीलाच टाकली मुलीला, आता ती सहावीला गेली. आता काय वाटत नाही का, एवढंच सांगू इच्छिते.